तर नमस्कार भाई लोकस्वर, तर तुम्हाला स्वागत आहे आपला आज ब्लॉग में. तर तुम्ही देखू शकता आम आज येले गळ घ्यावाला. तर देखील तुम्ही गोरख बाबा. तर आपण आलो हे बघा सामान घ्यायला, किशन भाऊ पण आहे सोबत. तर किशन भाऊ इकडं बा.
मातृभाषा
तर हॅलो गाईस, तर आपण यायला आज मासा धरायला. तर आपल्या सोबत आहे किशन भाऊ पण. चला आता आपण मासा धरायला जाऊ.
तो भावना नाही विचार त्याला सांगू तो भावना नाही विचार
हम्म काय रे भाऊ, काय नाव सर? लखन नाव सर. ये मग मासा धरायला ती. तर गाई जाई देखील आमू रोंजानाला येलत. रोंजानाचं नाव काय रे किशन भाऊ?
रोंजाना. हा, रोंजाना शे भाऊ.
रोंजाना असं भाऊ. हे देखा आम फुल जंगल में चालना. हे देखा आमला गोरख बाबा हात धीरीत.
गेली बाबा.
हे देखा आमकडे गेळ छेळी विस. याला काय म्हण मोरना कांड्या विसत भाऊ.
मोरण्या कांद्या
शदडे दिसत भाऊ किसा.
शेदड असत की साम.
एक किसा.
की आता म्हणजे या गिने बनावले काय बोल
<laughs> हे बघा आजूबाजूना नजारा देखील आहे बसून.
चालते मराठी
तर चला तुम्हाला आता पुढं दाखव डॅम फॉलो.
फॉलो मी.
तर भाई लोग देखा आपण ये चूक ये लागेल ताटी. हे देखा तुम पाणी
तर भाऊ सोन आपण यायचं घेणार.
गिरणा डॅमला येलसत आता.
आम्ही यायचं आता मासे
रोंजाना गावकडून गिरणा डॅमला गाव.
लागले ते खुशी न लागलं तर बी खुशी.
हा तर बी खुशी.
तो म्हातारा नाही काय पाणी काय ना लागी बिड्या फुटत नाही.
जातो कधी किनार बाबा. तर भाऊ आते होय बाबराच्या पुढे पाण्याचे
तर भाई हे लोक दे
कोणता लावून हो, इकडनं लावून चालू.
चला
मासा कोणते तर लाग गडबड
मासा धरायला जाऊ ना.
हा पा आते जाऊ चला.
आता पटायची चालू. हा चला भाऊ गाईस थोडा जोर उतरी गेला काल टायमिंग बी जास्त मला कसं होईल पुन्हा सवय होईल तर गडबड
हो लावून जाऊ.
<laughs> बाबा हमको भी सोई रे बाबा नीचे उतरने की.
हे बघा मित्रांनो, गिरणा डॅम आहे सर. तर फायनली गाईज आपण ही लागेल तर आपला लोकेशनवर. आपलं हे देखा किशन भाऊ हाय करा. तर आटी मासं दर्शत भाऊच लोक. ते देखा आपलं ते भाऊ लोक स्व देखील तुम्ही ते होडी स होडी आहे देखील तुम्हाला दिसत होय आहे होडी स.
हा, आता आपला कामच दे.
आटे आपला गोरख बाबा मासा धरीत आणि आपला किशन भाऊ प्रिपेअर केरीत.
म्हणे आहे
फायनली एक मासा सापडून गेला आहे मित्रांनो, छोटा आहे पण सापडला आता. हां,
समजतं.
तर मित्र सोन आपण ज जाळ गळ फेकी दिले.
अरे भाई, हाय I D तू नाही मोबाईल लॉग इन कर.
कोणती वाले दोन्ही वाले थांब दोन मिनटं.
म्हणे.
भाऊ सोन तिकडं देखील गोरख बाबा मासं धरीत, मासं लागणार वाटतं देखील. इकडं देखील आटी काय स काय सर I पांडुबी नाव स नाव बोलते उसको.
हम्म? नाव नाव बोलते उसको. थांब.
तर आहे गाईज आपण तुम्हाला तुम्हाला दाखवलं मी होडी आहे देखील तुम्ही होडी. तर आमला किशन भाऊनं गेलच त्यांनी गावला नाव आपला पुरा गिरणा डॅम आहे आजूबाजूला. भाई लोक सर किशन भाऊ आता आहे साफ करीत पाणी प्यावाला. सांग किशन भाऊ काय करायचं आता?
आता काय पाणी पिवानी वाटी.
आधी पाणी प्यावान तर गाळा बिळा काढीत साफ करीत.
हम्म.
तर दोस्त स्वाई देखील किशन भाऊनं आई पाणी पुरा साफ करेल आहे. तुम्ही पहिले देखील होतलात ना कितला गडूळ पाणी होताल नाही आटेन पाणी रीत देखील तुम्ही आता ही डबकी भरी चालणं सत गोरख बाबाला पेवाला. तर आई भाऊ पहिला छोटासा शंख साऊ.
किती लागणार माल?
शेडवर. ए, पागल बाकी टाकली ना.
तर चला मित्र, आपण बी चालणार आता आपले घर. चला, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.